नमस्कार, Ruchkar swad यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहतोय उन्हाळा स्पेशल अगदी गावरान आंब्याचं आमरस अतिशय मऊ लुसलुशीत आणि पारंपरिक पद्धतीनं लोखंडी तव्यावर केलेले हे धिरडे. नॉनस्टिक तव्यावर केल्यानंतर त्याची चव एवढी परफेक्ट लागत नाही, पण लोखंडी तव्यावर कसे करायचे हे पाहणार आहोत. आंब्याचा रस कशा प्रकारे बनवायचा, जे की गावरान आंबे असतात त्याचे, आणि आंब्याचा रस काळा पडू नये म्हणून काय करावं, त्याच्यामध्ये खूप अशा गाठी राहू नयेत याच्यासाठी काय करावं हे व्यवस्थित सांगितलेलं आहे. धिरडं म्हणलं की गावरान आंब्याचा आमरसच चवीला छान लागतो किंवा धिरड्याचं पीठ परफेक्ट पद्धतीनं पाणी कितपत टाकायचं ह्या एक ना अनेक गोष्टी सांगितलेल्या आहेत. ती म्हणजे धिरडं तव्याला बिलकुल चिकटणार नाही आणि परफेक्ट पद्धतीनं लोखंडी तव्यावर आपलं धिरडं पलटलं जाईल किंवा छान होईल. आणि हे धिरडे बोटाच्या साहाय्यानेच पसरवून घ्यायचे आहेत. जसं की आपण नॉनस्टिक पॅनवर करतो तशा प्रकारे जर केलं तर त्याला धिरडं बिलकुल मानलं जात नाही किंवा ते चवीला व्यवस्थित लागत नाही. त्यामुळे पिठाचं प्रमाण व्यवस्थित असणं गरजेचं असतं. गव्हाचं पीठ जास्त झालं तरी धिरडं तव्याला चिकटतं, कमी पडलं तरीही धिरडं बरोबर होत नाही. ह्या धिरडं दिसायला सोपं दिसतं पण करायला अवघड आहे, पण आपण इथं अगदी सहज केलेलं आहे. पहिल्याच प्रयत्नात मऊ लुसलुशीत असं आणि हे परफेक्ट धिरडं तुम्हीसुद्धा कराल. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. हे धिरडं पाहिल्यानंतर तुम्हालासुद्धा वाटणार की आपण आजच बनवावं. आमरस म्हटलं की धिरडं हे झालंच पाहिजे. करायला अतिशय सोपी रेसिपी आहे, स्टेप बाय स्टेप परफेक्ट सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ पाहिल्यानंतर नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये लिहायला बिलकुल विसरू नका. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा आपण इथं आंबे एक तासभर पाण्यात टाकून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याचा चीक निघला जातो किंवा व्यवस्थित आंबे स्वच्छ क्लीन होतात. आणि धिरडे म्हटलं की गावरान आंब्याचाच रस चवीला छान लागतो. आपले जुने व्यक्ती किंवा आजी आजोबा शक्यतो हातावर पिकून केलेलाच आमरस ही धिरड्यासोबत खायचे आणि आत्ताही खातात. तर आता आपण हे पाण्यात टाकलेले आंबे आपलं पीठ तयार करून होईपर्यंत ते स्वच्छ होतात. आता इथे असं एखादं बाऊल घेतलं आहे, तुम्हाला कितपत धिरडे बनवायचे आहेत त्याच्यानुसार तुम्ही हे पीठ घेऊ शकता. इथं मी एक वाटी गव्हाचं पीठ असं चाळून छान घेतलेलं आहे, थोडंसं दाबून घेतलं आहे आणि प्रमाण हे मोजूनच घ्यायचं आहे. कुठल्याही लहान मोठ्या वाटीनं डब्याने कशाने मोजून घ्या. आता ह्याच वाटीनं हे बघा अशा प्रकारे 1.5 वाटी आपल्याला ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. ज्वारीचं पीठ जास्त का घालायचं, तर गव्हाचं पीठ जास्त टाकलं तर धिरडं जे आहे ते तव्याला चिकटून बसतं त्यामुळे, आणि एकदम मऊ लुसलुशीत आणि खमंग हे धिरडे होतात. आता लसणीचा असा ठेचून घेतला आहे, 5 ते 6 पाकळ्या ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. अगदी पारंपरिक आणि आपल्या आजीची ही रेसिपी आहे, त्यामुळे नक्की एकदा ट्राय करा. आता इथं आपण ह्या पिठामध्ये रंग किंवा चव छान लागावी यासाठी अगदी पाव चमचा हळदी पावडर टाकून घेतलेली आहे आणि अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे. मिठाचं प्रमाण नंतर आपण चेक करणार आहोत, पण पहिल्यांदा जर जास्त झालं तर परत पीठ वाढतात त्यामुळे. आणि इथं हे धिरडे 2 व्यक्तीसाठी पुरेसे होतात. तुम्हाला किती बनवायचे त्याच्या अंदाजानुसार घेऊ शकता. इथं 1 वाटी मी पाणी टाकून घेतले आणि पाण्याचं सुद्धा प्रमाण सांगितल्यामुळे धिरडेचं पीठ बिलकुल बिघडणार नाही किंवा धिरडंसुद्धा बिघडणार नाही. ते बघा, ही दुसरी वाटी आहे, ही टाकून घेतले. आता मला अंदाज असल्यामुळे मी पटापट हे पूर्ण पाणी याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे, का तर आपल्याला इथं सैलसरच पीठ करायचं आहे त्यामुळे. आता परत इथं मी 1 वाटी भरून घेतलेली आहे, पण पाणी किती लागतं त्याच्यानुसार आपण इथं ॲड करतोय. तर 3 वाट्या पाणी आपण याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर पीठ भिजवताना त्याच्यामध्ये गुठळ्या झाल्या नाही पाहिजे किंवा असं एकजीव पीठ जेव्हा तयार होईल, पीठ तयार करतानाच ती व्यवस्थित जर नाही झालं तर नंतर ते गुठळ्या मोडायला खूप जड जातं. त्यामुळे अगोदरच छान असं हे एकजीव पीठ तयार करून घ्यायचं आहे. इथं 3 वाटी पाणी आपण टाकलेलं आहे, तरी पण थोडंसं घट्टसर पीठ वाटते, पण आपण इथं आणखीन थोडंसं पाणी याच्यामध्ये ॲड करणार आहोत. का तर जसं आपल्याला पीठ पाहिजे जेणेकरून धिरडं आपलं व्यवस्थित असं तव्यावर टाकल्यानंतर परफेक्ट पातळ पण झालं पाहिजे आणि मऊसूतसुद्धा झालं पाहिजे, अशा प्रकारे करायचं आहे. तर परत इथं मी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे, त्यातलं पाव वाटीच पाणी याच्यामध्ये टाकून घेतलं आहे. इथं व्हिडिओ स्किप बिलकुल केलेला नाही, का तर काटछाट केल्याच्यानंतर नवीन शिकणाऱ्या मुली असतील, आपल्या मैत्रिणी असतील, त्यांना कळत नाही त्यामुळे. तर हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित असं थोडंसं याच्यात मोठं मोठं वाटत असेल तर याच्यामध्ये लसूणसुद्धा आपण ठेचून टाकलं आहे, त्यामुळे सुद्धा तसं वाटतं. पण पीठ जे आहे ती असं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. आपण इथं 2.5 वाट्या पीठ घेतलं होतं, तर 3.25 वाटी पाणी लागलेलं आहे. हे प्रमाण अगदी परफेक्ट असं होतं, जराही कमी किंवा जास्त होत नाही. आता हे छान फेटून घेऊया. तर हातावरती घेतल्यानंतर हे बघा अशा प्रकारे दिसतं. तर हे लसण आहे, जर का मध्ये मध्ये तुम्हाला वाटत असेल, हे बघा मी चेक करून दाखवते. तर हे अशा प्रकारे छान असं झाले. विस्करणे किंवा चमच्याने करायचं नाही, तर हातानेच हे पीठ छान फेटून घ्यायचं आहे. आता हे पीठ आपण छान फेटून घेतले. आता हे पीठ 10 ते 15 मिनिट किंवा आमरस करेपर्यंत मुरत ठेवूया. आता आंबेसुद्धा 1-2 पाण्याने स्वच्छ करून घ्यायचे आहेत आणि हे गावरान आंबे असल्यामुळे चीक वगैरे व्यवस्थित असा काढायचा असतो. तर हे बघा अशा प्रकारे आंबे जे आहेत ते छान पिकवून घ्यायचे आहेत. आंबे व्यवस्थित पिकवून घेतल्यानंतर त्याचा देठाचा भाग जे आहे ते काढायचा आणि थोडा आमरस काढून घ्यायचा आहे, म्हणजे चिकाचा भाग जे वरचा आहे ते निघाला जातो. आणि आंबा व्यवस्थित चेक करायचा आहे, खराब वगैरे आहे का नाही हे पाहायचं आहे. ते सर्व आंबे आपण पिकवून घेऊया. सर्व आंबे पिकवून घेतल्यानंतर हे बघा वरचा भाग असा काढून घेतला आहे आणि थोडासा आमरस ह्याच पाण्यामध्ये काढून घ्यायचा आहे. सर्व आंब्याचं अशाच प्रकारे करायचं आहे.
तर अशा प्रकारे आंब्यातली कोई जी आहे ती काढून घ्यायची आहे आणि हे जे साल आहे ते दुसऱ्या एखाद्या भांड्यात टाकून घ्यायचं आणि त्याचंसुद्धा सालाचे 2-3 भाग करायचे, म्हणजे त्यात आमरस राहिलेला 1-2 वेळा धुतल्यानंतर किंवा पाणी टाकल्यानंतर ते एक ना एक निघल्या जाईल. हे बघा अशा प्रकारे पूर्ण आंबे आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. तर आता आपण इथं हे जे सालं काढून घेतले होते त्याच्यामध्ये सुद्धा थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि याला असं हाताने थोडंसं चुरून घ्यायचं आहे, म्हणजे त्यातला आमरस एक ना एक निघला जातो. आता हे कोयीचे जे आंबे आहेत किंवा हे जे करून घेतले हे अशाच प्रकारे करून घ्यायचं आहे, म्हणजे जास्त पण धुवायचं नाही, तर 2 वेळा धुतलं तर आमरस एक ना एक यातला निघला जातो. आता बऱ्याचशा मैत्रिणी आहेत की त्यांना असं करायला बिलकुल आवडत नाही, पण गावाकडे तरी अशाच प्रकारे आपण करून घेतो किंवा ह्या आंब्याची चव जी आहे आमरसची ती खूप वेगळी लागते. आता तुमच्याकडं बदाम आंबा किंवा केशर आंबे भेटत असतील तर ते तुम्ही चमच्याने वगैरे काढू शकता, पण गावरान आंब्याचं पल्प जे आहे ते चमच्याने किंवा दुसरं कशानेही निघत नाही, त्याला अशाच प्रकारे करावं लागतं. तर कोईवरसुद्धा थोडंसं पाणी टाकून याचा एक ना एक आमरस काढून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे. आता इथं आमरस करून झाला आहे. हे बघा याच्यामध्ये सुद्धा पाणी डबल टाकायचं आहे आपल्याला. आता हे मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं आहे, का तर खूप गाठी गाठी झाल्या तर मुलं वगैरे खात नाही. आपल्याला सवय आहे ते थोड्याशा दोऱ्या दोऱ्या रसमध्ये असतील तर चव छान लागते म्हणून, पण मुलांना जमत नाही, त्यामुळे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून हे मिक्सरला थोडासा फिरवून घ्यायचा आहे आमरस. आता याच्यामध्येच आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे. साखर आवडीनुसार टाकू शकता. इथं पाऊण वाटी टाकलेली आहे, तर पाऊण वाटी पुरेशी होते. तुम्हाला जास्त आवडत असेल तर थोडं जास्त टाका. आता ह्याच भांड्यामध्ये हे आमरस मिक्सरला फिरवून घेतलेला परत मी याच्यात टाकून घेतलेला आहे. ते एकजीव असा मिक्सरला फिरवल्यानंतर आमरस होतो. पण आता जे साल्ट किंवा कोळी धुवायचे आहेत त्या आपण न मिक्सरला फिरवता याच्यामध्ये ॲड करणार आहोत, त्यामुळे आमरस अगदी जुन्या पद्धतीने केल्यासारखा वाटतो किंवा चवीलासुद्धा तेवढाच मस्त लागतो. ते बघा अशा प्रकारे झालेला आहे. धिरड्यासोबत आमरस खायचा असेल ना तर घट्ट आमरस नाही तर पातळच आमरस धिरडे खाताना म्हणजे चुरून खाता येतात. जर का घट्ट केला तर ज्याच्या त्याच्या आवडीचा प्रश्न आहे, पण पहिल्या काळामध्ये किंवा आपल्या गावाकडे सुद्धा पातळच आमरस केला जातो धिरडे चुरून खाण्यासाठी. ते बघा अशा प्रकारे हे सुद्धा कोया आणि सालं व्यवस्थित क्लीन करून घेऊन परत हे आमरस निघलेला त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे, तसंच ॲड करायचं आहे, परत ह्याला मिक्सरला फिरवायचं नाही. हे बघा ह्या कोळी ज्या आहेत ते पूर्ण आपण सालं काढून घेऊया याच्यातून. तर हे बघा अशा प्रकारे हे आमरस निघलेलं आहे, ते आता आपण ह्या कढईमध्ये टाकून घेऊया. आता याच्यामध्ये काढून घेतलेला आमरस टाकल्यानंतर चेक करायचं आहे की गोड झाले का नाही. जर का झालं नसेल, एखाद्यास कोणता आंबा गोड असतो तो कोणता गोडीला कमी असतो, त्यामुळे साखरेचं प्रमाण कमी जास्त लागू शकतं. तर इथं मी अशा प्रकारे ह्या भांड्यामध्ये आमरस ठेवला आहे आणि हे भांडं फ्रीजमध्ये ठेवायचं आहे आणि याच्यामध्ये 1-2 तुकडे बर्फाचे टाकून घ्यायचे आहे, म्हणजे आमरस काळा पडत नाही. आता इथं धिरड्याचं पीठसुद्धा छान असं मुरलेलं आहे आपलं. आता आपण ह्याच्यामध्ये अगदी थोडंसं जिरे पावडर टाकून घ्यायचं आहे किंवा उबडधोबड कुठलेले जिरे टाकले तरीही चालतं.
आणि अगदी 2 चमचे बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. म्हणजे धिरडे जे आहेत ते चवीला अतिशय खमंग असे लागतात. एकदा नक्की ट्राय करून बघा. आता हे छान याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण तेवढंच ठेवायचं आहे, नंतर पाणी याच्यामध्ये बिलकुल टाकायचं नाही. आता ज्या भांड्याने तुम्ही हे पीठ मोजून घेता त्याच भांड्यानं पाणी घ्यायचं आहे. चमच्यावरती पीठ व्यवस्थित अशी रेष पडली पाहिजे अशा प्रकारे. मीठ जे आहे त्याच्यामध्ये टाकून घेतले, मग अशा अर्धा चमचा आणि आता अर्धा चमचा. दही पोहे खायचा चमचा जरी असला तरी जरा छोटा आहे त्यामुळे. आता हे बघा अशा प्रकारे पीठ पाहिजे, खूप घट्ट नाही खूप पातळ नाही. तर हे पीठ परफेक्ट आपलं तयार झालेलं आहे. अशा प्रकारेच पीठ पाहिजे. खूप पातळ केलं तर धिरडं तयार होणार नाही, घट्ट केलं तर पसरवायला जड जातं. आता इथं लोखंडी तव्यावर आपण धिरडे करतोय, जसं की आपली आजी बनवायची तशा प्रकारे. तर तुम्ही असंच जर धिरडं टाकलं तर चिकटून राहतं, धिरडं बिलकुल पलटी करता येत नाही किंवा चिकटून राहिल्यामुळे ते व्यवस्थित होत नाही. आता इथं थोडंसं तेल टाकून पुसून घ्यायचं आहे तवा आणि तवा छान गरम होऊ द्यायचा आहे. गरम झाल्यानंतर अगदी थोडंसं तेल शिंपडायचं, कॉटनच्या कपड्यांना पुसून घ्यायचं आणि परत पाण्याचा शिपका मारायचा तव्यावरती. परत तवा छान पुसून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर तवा छान गरम होऊ द्यायचा आहे. मीडियमपेक्षा थोडासा गॅस मोठा करायचा आहे, खूप पण मोठा करायचा नाही. तर इथं 2 वेळा पाण्याचा शिपका मारलेला आहे मी, जेणेकरून तवा जे आहे ती व्यवस्थित असा म्हणजे धिरडं आपलं छान पलटल्या जाईल. नाही तर बऱ्याच वेळा आपण भाकरी वगैरे केलेल्या असतात आणि त्यामुळे धिरड्याचं पीठ टाकलं की ते चिकटून राहतं तव्याला. आता आपण तव्यावरती पीठ टाकून घेऊया. साधारण 1 वाटी पीठ इथं टाकून घ्यायचं आहे आणि वरच्या बाजूने टाकायचं म्हणजे पीठ असं मध्यभागी येतं. आता पाण्यात हात बुडवायचा आणि त्याच्यानंतर असं बोटाच्या साहाय्याने छान असं हे पीठ जे आहे ते पसरून घ्यायचं आहे. खूप पण जाडसुद्धा राहिलं नाही पाहिजे. अशा प्रकारे जर केलं तरच पारंपरिक धिरडे असं म्हटलं जातं. असं आता नॉनस्टिक तव्यावर करतात, खूप पीठ पातळ करून त्याच्यावर ओतलं जातं, पण ते धिरडं जाळी तर येते त्याला, पण असं मऊसूत होत नाही, असं कडक डोशासारखं होतं. त्यामुळे धिरडं लोखंडी तव्यावर आणि असे बोटाच्या साहाय्याने पसरवून केलेलंच धिरडं चवीला खमंग लागतं, मऊसूत होतं आणि परफेक्टसुद्धा होतं. आता इथं पलटताना थोडंसं वरचा भाग शिजण्यासाठी अगदी एखाद्या मिनिटात झाकून ठेवायचा आहे. जास्त वेळसुद्धा झाकून ठेवायचं नाही, नाहीतर खूपच असं सुकल्या जाईल वरची बाजू. त्यामुळे आता तुम्ही इथं पहिल्यांदा करत असाल, नाही झाकलं तरी काही हरकत नाही, का तर अंदाज येत नाही आपण किती वेळ झाकून ठेवावं असं. तर खालची बाजू व्यवस्थित भाजल्यासारखी वाटली की आपण आता झाकण काढून घेतल्यानंतर उलटण्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं कडा सोडवून घ्यायच्या आहेत आणि थोडंसं अगोदर तेल टाकायचं म्हणजे कडा पटकन सुटल्या जातात. अगदी पटकन ही धिरडं जे आहे ते उलटलं जातं, चिटकून वगैरे बिलकुल राहत नाही. हे बघा अशा प्रकारे नॉनस्टिक तव्यावर सुद्धा एवढं पटकन उलटलं जात नाही, एवढं लोखंडी तव्यावर छान धिरडं होतं. आणि व्यवस्थित असं खालची बाजू भाजल्यानंतर पलटून घ्यायचे. खूप वेळ ठेवलं तर काळी जास्त बाजू होईल. अशा प्रकारे व्यवस्थित आपल्याला अंदाज येतो की भाजले की नाही भाजले. आणि जर का तुम्हाला वाटलंच कळलं नाही तर थोडंसं एक बाजून कुठून तरी चेक करायचं खालची बाजू भाजली की नाही. आता वरच्या बाजूनं सुद्धा थोडंसं तेल सोडून घेतलेलं आहे आणि छान असं हे धिरडं आपण भाजून घ्यायचं आहे. आणि पलटून टाकल्यावर सुद्धा ते झाकूनच ठेवायचं असतं, पण आपल्याला अंदाज येत नाही बऱ्याच वेळा किती वेळ ठेवावं, त्यामुळे न झाकतासुद्धा अशा प्रकारे भाजून घेऊ शकता. आता हे धिरडं छान असं आपण भाजून घेणार आहोत. आता हे पलटी करून बघूया आपण. हे बघा किती परफेक्ट आणि दिसताच किती सुंदर आणि मस्त दिसते. तर याला छान असं पलटून घ्यायचं आहे. साईडला थोडंसं चिकटलेलं असलेलं पीठ काढून घ्यायचं आणि हे धिरडे भाजायला जास्त वेळ बिलकुल लागत नाही. तर हे आपलं धिरडं भाजलेलं आहे. दुसरंसुद्धा मी टाकून घेतले का तर परत दाखवायचं म्हणलं की व्हिडिओ खूप मोठा होतो, त्यामुळे आता परत ह्याला झाकून ठेवूया. तेल टाकल्यानंतर झाकून ठेवलं की छान असं धिरडं उकडून निघतं आणि पटकन भाजलं जातं, त्यामुळे अशा प्रकारे करायचं आहे. आता एखादा मिनिट झाकून ठेवलं की लगेचच परत ह्याला कडा छान सोडवून घेऊन पलटी करून घ्यायचं आहे. आणि कडा सोडवताना सुद्धा व्यवस्थित अशा कडा पूर्ण सोडवून घ्यायच्या नाही तर खूप नाजूक होतं, तुटल्या जाऊ शकतं किंवा मोडल्या जाऊ शकतं. हे बघा किती परफेक्ट आणि मस्त झालेलं आहे. खालची बाजू छान भाजून झाली की परत त्याला पण पलटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे छान असे आपण धिरडे तयार करून घेऊया. आता आणखीन एक धिरडं तुम्हाला बनवून दाखवते, का तर पहिल्यांदा अंदाज येत नाही की आपण कसं बनवलं ह्यासाठी. इथं मी तव्याच्या मध्यभागी पीठ टाकल्यामुळे हे बघा गॅस मोठा बिलकुल करायचा नाही तर धिरडं खूप खालच्या बाजून करपल्या जातं. मीडियम करून घ्यायचं धिरडं टाकताना आणि धिरडं तयार करून झाल्यानंतर थोडासा मोठा करायचा आहे. तर हे बघा अशा प्रकारे बोटाच्या साहाय्याने छान पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व बाजूला सारखं असं हे पीठ पसरलं जाईल अशा प्रकारे. अशाच प्रकारे आपण सर्व धिरडे करून घेऊया. तर अशा प्रकारे आपले सर्व धिरडे तयार करून झालेले आहेत. बघू शकता मऊ लुसलुशीत आणि तितकेच परफेक्ट असे आणि एकदम पातळ असे. तर ही धिरडे तुम्हाला मी प्लेटमध्ये ठेवून दाखवते. बघू शकता एकूण एक धिरडं एकसारखं झालेलं आहे, कुठलं जाड कुठलं पातळ बिलकुल झालेलं नाही किंवा एकही धिरडं तुटलेलं नाही, इतके परफेक्ट होतात. तर एवढ्या पिठामध्ये आपले 6 धिरडे तयार करून होतात. प्लेटमध्ये ठेवून घेऊया. आता आपण प्लेटमध्ये धिरडे ठेवून घेऊया, कुरडई ठेवून घेऊया. तर अशा प्रकारे आमरस धिरडे आपलं परफेक्ट असं तयार झालेलं आहे.
तर थोडंसं धिरडं तुम्हाला तोडून दाखवते बघा, एकदम मस्त मऊसूत असं हे धिरडं चवीला तितकंच भन्नाट झालेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्हीही नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. तर आजची आमरस आणि धिरड्याची सोपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.